शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisanमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, अलीकडे बऱ्याच ठिकाणी जे डाळिंब उत्पादक शेतकरी आहे पुढील आंबे बहार पकडणार आहेत, तर या अशा शेतकऱ्यांच्या कामांची लगबग ही जोराने सुरू झालेली आहे. या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या बहुतांश डाळिंब बागा या सध्या तरी ताण अवस्थेमध्ये आहेत. तर मित्रांनो, डाळिंब पिकामध्ये ज्याप्रमाणे स्टोरेज स्टेज ही अतिशय महत्त्वाची मानली जाते, त्याप्रमाणे ताण अवस्था ही देखील अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्याला डाळिंब पिकामध्ये चांगल्या प्रकारची मादीकळी काढण्यासाठी डाळिंब झाडामध्ये जितके स्टोरेज असणे महत्त्वाचे असते, तितकाच डाळिंब झाडाला नैसर्गिक ताण बसलेला देखील महत्त्वाचा असतो. मित्रांनो, बऱ्याच वेळेस डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नेमकी ताण अवस्था म्हणजे नेमकी काय असते आणि आपल्या जमिनीच्या आणि भौगोलिक परिस्थितीनुसार ताण अवस्था ही किती दिवसांची असते, असा बऱ्याच वेळेस डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न पडत असतो. त्याचबरोबर स्टोरेज स्टेजमध्ये चालू असलेले पाणी आपल्याला ताण अवस्थेमध्ये कसे आणि किती दिवस आधी बंद करायचे आहे हा देखील बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न पडत असतो. त्यानंतर डाळिंब ताण अवस्थेमध्ये बुरशीजन्य रोगांचा आणि किडींचा देखील प्रादुर्भाव होत असतो, तर यांचे नियंत्रण आपल्याला कशा पद्धतीने करायचे आहे, नैसर्गिकरित्या डाळिंब झाडाला ताण आणण्यासाठी आपल्याला कुठल्या प्रकारच्या अन्नद्रव्यांची फवारणी करायची आहे, त्याचबरोबर जर अचानक वातावरणामध्ये बदल झाला किंवा अवकाळी पाऊस आपल्या इथे पडला तर अशा वेळेस डाळिंब झाडाला कृत्रिमरित्या ताण आणण्यासाठी आपल्याला कुठल्या अन्नद्रव्यांची फवारणी करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अचानक बदललेल्या वातावरणामुळे किंवा अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे अशा परिस्थितीमध्ये आपल्याला डाळिंब ताण अवस्थेमध्ये कुठले महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहे, जेणेकरून पुढील बहार व्यवस्थापनामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची मादीकळी ही निघणार आहे. या सर्व गोष्टींची माहिती Agro Kisanच्या माध्यमातून एका पी डी एफ स्वरूपात सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. तर मित्रांनो, जर आपण देखील पुढील डाळिंब आंबे बहार दोन हजार पंचवीस पकडणार असाल आणि आपली डाळिंब बाग ही सध्या ताण अवस्थेमध्ये असेल तर आपण डाळिंब ताण अवस्थेतील कामे या पी डी एफमधील नियोजनाचा नक्कीच उपयोग करावा, जेणेकरून पुढील बहार व्यवस्थापनामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची मादीकळी निघण्यासाठी मदत होणार आहे. जर आपल्याला डाळिंब ताण अवस्थेतील कामांचे नियोजन हवे असेल तर आपण आपल्या Agro Kisanच्या त्र्याण्णव एकोणसाठ एकशे अठ्ठेचाळीस एकशे त्रेचाळीस या Whats App क्रमांकावरती डाळिंब ताण अवस्था असा मेसेज केल्यास आपल्याला नक्कीच या पी डी एफ स्वरूपात माहिती देण्यात येईल. त्यामुळे माझी सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे, या पी डी एफमधील कामांच्या नियोजनाचा आपण सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या डाळिंब बागेमध्ये अवलंब करावा आणि ही पी डी एफ मिळवण्यासाठी आपण आपल्या Agro Kisanच्या त्र्याण्णव एकोणसाठ एकशे अठ्ठेचाळीस एकशे त्रेचाळीस या क्रमांकावर आपण संपर्क करू शकता. जर आपण पुढील डाळिंब पिकाचा आंबे बहार दोन हजार पंचवीस पकडणार असाल आणि आपल्याला Agro Kisanच्या Whats App ग्रुपमध्ये सहभागी व्हायचे असेल तरी देखील आपण व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता. आणि जर आपण आपल्या Agro Kisanच्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी आपले Agro Kisan यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करावे. धन्यवाद.